म्हणजे अजून तीन वर्ष चार वर्ष झाले लायब्ररी ते आपलं लायब्ररी ते घर, घर ते लायब्ररी आणि ग्राउंड याच्या व्यतिरिक्त मी कोणा संपर्कात नाही, काही नाही, म्हणजे पोरं नाही, काही नाही. त्याच्यामुळे मला काही स्टेज डेअरिंग होती काही नाही, म्हणजे कसं बोलावं काय याचं काही <clears throat> ज्ञान नाही आहे. त्यामुळे जसं मला बोलते तसं मी सांगतो माझ्यामध्ये. तर पहा, मी मुंबई सिटीले म्हणजे झालो, सिलेक्ट झालो. माझी कास्ट आहे एन टी सी. माझा म्हणजे रँक आहे दोनशे सतरा जागा होत्या ओपनच्या आहे. माझी रँक आहे एकशे ब्याण्णव. मी ओपनमध्ये सिलेक्ट झालो. पेपर आहे ब्याण्णव आणि ग्राउंड आहे बेचाळीस, एकशे चौसष्ट म्हणजे हा माझा सेकंड अटेम्प्ट होता मुंबईला सिटी कॉन्स्टेबलचा. जो पहिला अटेम्प्ट होता माझा, जो मागच्या वर्षी म्हणजे भरती झाली ना अठरा हजार, तो पहिला अटेम्प्ट होता मुंबई सीपीलाच फॉर्म होता माझ्या कॉन्स्टेबलचा. त्यामध्ये मला ग्राउंडला चौतीस मार्क होते आणि आमची जे मेरिट आहे आपल्या पेपरची ते लागली होती अडतीस वर, म्हणजे मी चार मार्कांना क्वालिफाय झालो फक्त पेपरसाठी. आणि त्या दिवशी जे माझ्यासोबत जे मित्र होते लायब्ररीमध्ये, जे मुंबई कॉन्स्टेबलसाठी क्वालिफाय आले होते, तर सर्व पेपर द्यायला गेले होते आणि मी एकटाच त्या दिवशी लायब्ररीत बसलो होतो अभ्यास करत त्या पेपरच्या दिवशी. तर मी त्याच दिवशी विचार केला होता याच्यानंतर जे भरती निघेन मग समोर किती जागा निघू, पाच हजार, सहा हजार, दहा हजार, आठ हजार किती होईल, त्यामध्ये एक जागा फिक्स होईल, ते मी मुंबई सीपीलाच होईल आणि ते बी ओपनमध्ये होईल, ते मी मनात निश्चित केलं होतं. आणि आज मी मुंबई सीपीला एकशे चौतीस मार्क घेऊन ओपनमध्ये निवड झाली. म्हणजे प्रॅक्टिस सोडू त्याला जसं तसं घेऊन मी आज मुंबई सीपीला निवड झाली माझी. तर मित्र एकच सांगतो फक्त, मी त्या दिवसपासून म्हणजे सातत्य ठेवलं, मी कंटिन्यू अभ्यास केला, प्रश्नपत्रिका सगळ्यात जास्त म्हणजे प्रश्नपत्रिका जास्त भर दिला. मी एवढ्या प्रश्नपत्रिका सोडवल्या. आता आपल्या पेपरवरचं गोपाल भाऊ अर्जुन भाऊ होते आपल्या मोरारका कॉलेजवर, तर मी फर्स्ट होतो ना, म्हणजे माझ्यासमोर कोणी गेलं तर एक मार्क बी समोर गेलं ते मी मग त्या दिवशी एवढ्या पेपर सेट सोडत जा, एवढे पेपर म्हणजे म्हणजे पेपर सेटवर जास्त भर दिला मी. पेपर खूप सोडवलेला दोन हजार सतरापासून जे जे पेपर सोडवले ते खूप सोडवले मी, म्हणजे असं समजा की पाठांतरच केले. आणि जे चुकलं माझं म्हणजे जी के मराठी जे चुकलं ते मी म्हणजे त्यासाठी स्पेशल लेटर केलं होतं, ते मी लिहूनच ठेवलं होतं. म्हणजे जे जे चुकलं ते ते मी रिव्हिजन करत होतो. म्हणजे आता रविवारी स्पेशल मी रिव्हिजन करत होतो जे जे चुकलं ते ते त्यावर. आणि जे मॅथ आणि रिझनिंग होतं त्यासाठी मी एक लेटर केलं होतं. समजा आता एखादा मॅथचा क्वेश्चन चुकला तर मी कोणाजवळून म्हणजे माझे जे सिनियर होते त्याच्याकडून समजून घेत जाऊ की नेमकं बा हा कसा का चुकला, याचा याच्यासाठी काही ट्रिक आहे का शॉर्टकटमध्ये आहे, आपण म्हणजे कमी वेळात कसं सोडू शकतो डबल, म्हणजे नंतर कधीही तो प्रश्न होता तो चुकला नाही पाहिजे. त्याच्या हिशोबाने मी एक मॅथ आणि रिझनिंगसाठी लेटर केलं होतं स्पेशल, आणि एक जी केसाठी आणि मराठीसाठी, असे म्हणजे दोन लेटर होते माझे जे चुकलेले प्रश्न आहेत. म्हणजे पेपर सेटमध्ये जे माझे चुका झाल्या त्या पुन्हा नाही व्हायला पाहिजे, म्हणजे रिपीट प्रश्न होतात पोलीस भरती, बरोबर, तसे तसे रिपीट प्रश्न आहेत, त्याच्यामुळं चुका नाही झाल्या पाहिजे. त्यासाठी मी ना दोन लेटर स्पेशल ठेवले होते आणि रिव्हिजन देत होतो. जास्तीत जास्त रिव्हिजनवर भर द्यायचा. पोलीस भरतीत जे प्रश्न चुकतात, आपले ज्या चुका होतात त्या फक्त रिवाईज करायच्या, काहीच नाही, रिपीट तसं तसं होते. आणि current affair, daily current affair करत होतो मी. करंट अफेअर करता करता म्हणजे आपण समजा करंट अफेअर करतो तर करंट अफेअर करता करता मी जी के कव्हर केलं. जसं आता आता करंट अफेअर म्हणजे आपला भारताचा पंतप्रधान विचारतात ना, भारता म्हणजे करंटमध्ये भारतात पंतप्रधान कोण आहे, तर मग मी काय करतो, भारतात पंतप्रधान, तर मग त्यांची कलम म्हणजे आता भारता भारता पंतप्रधान काही क्वेश्चन, त्यांची कलम गिलम म्हणजे असं सर्व त्यांचा म्हणजे निवड कोण करते काय असं, म्हणजे त्याच्याच खाली असं माझं लेटर मी करंटमध्ये जी के कव्हर केलं, त्याच्यामुळे जी के म्हणजे जी के चांगलं कव्हर होतं. आणि माझी म्हणजे म्हणजे पेपर कशाही लेवलचा आहे, कोणताही लेवल आहे, मी पंच्याऐंशी मार्क घेत होतो, कोणतीही लेवल सोपा आहे भारी. आता मला ब्याण्णव मार्कात मुंबईला आणि ग्राउंड आहे बेचाळीस, असं एकशे चोवीस करून मी ओपनमध्ये निवड झालो. ब्याण्णव ब्याण्णव.